21 ऑक्टोबरचा दिवाळीचा दिवस. राज्यात सगळीकडेच आनंदोत्सवाचं वातावरण. सायंकाळी प्रत्येक कुटुंब लक्ष्मीपूजनाच्या कार्यक्रमात व्यस्त होतं. पण दुसरीकडे parbhani जिल्ह्याच्या jintur तालुक्यातलं rohilla Pimpri हे गाव दोन गटातील रक्तरंजित संघर्षानं अक्षरशः धुमसत होतं. दोन गटात झालेल्या या तुफान हाणामारीत अनेक जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेची माहिती मिळताच बोरी पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांच्या फौजफाट्यामुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सतर्कतेनं या गावातील मोठा अनर्थ टळला. अगदी काही मिनिटातच पोलिसांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आणली. गावाला अक्षरशः छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या घटनेत पोलिसांनी दोन्ही गटातील काही आरोपींना त्यावेळी ताब्यात घेतलं. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात विशाल विठ्ठल डुकरे याच्या फिर्यादीवरून 12 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. तर शेख मोहसिन शेख आजम यांच्या फिर्यादीवरून 8 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. तर हाणामारीत जखमी झालेल्यांवर parbhaniतील रुग्णालयात उपचार सुरू होता. त्यापैकी अजूनही काही जणांवर उपचार चालू आहेत. पण याच प्रकरणातील एक धक्कादायक बातमी गुरुवारी सकाळी समोर आली. या हाणामारीत गंभीर जखमी झालेले 46 वर्षीय मारुती निवृत्तीराव डुकरे यांचा नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेताना मृत्यू झाला. दोन गटातील वाद पुन्हा एकदा उफाळून आला. मयत डुकरे यांचा मृतदेह नातेवाईक, कुटुंबीय आणि rohilla Pimpri गावकऱ्यांनी बोरी पोलीस ठाण्यात आणला आणि त्या ठिकाणी 2 तास ठिय्या आंदोलन केलं. या दरम्यान बोरी पोलीस ठाण्यात काय काय घडलं, मयत व्यक्तीच्या कुटुंबानं केलेल्या त्या 6 मागण्या कोणत्या आहेत, लहान मुलांचा वाद मोठ्या माणसांपर्यंत पोहोचल्याचं का बोललं जात आहे, हा खरंच धार्मिक वाद आहे का, याच प्रकरणाशी संबंधित बोरी पोलीस ठाण्यात दाखल झालेली दुसरी FIR काय आहे त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. मंडळी, दिवाळी सण हा आनंद आणि प्रकाशाचा उत्सव. या दरम्यान फटाके वाजवणं हा एक सामान्य भाग मानला जातो, जो विशेषतः लहान मुलांना आणि तरुणांना उत्साहित करतो. पण यातून होणाऱ्या ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषणाच्या समस्या लक्षात घेऊन अनेक ठिकाणी फटाके वाजवण्यासाठी काही नियम व वेळेची मर्यादा निश्चित केली जाते. प्रदूषण नियंत्रणासाठी अनेकदा ग्रीन क्रॅकर्स अर्थात हिरवे फटाके वापरण्यास प्रोत्साहित केलं जातं, कारण हे फटाके कमी आवाज करणारे आणि कमी धूर सोडणारे असतात. दरम्यान हे फटाके वाजवण्याच्या मुद्द्यावरून अनेकदा वाद देखील होतात. माध्यमात आलेल्या काही बातम्यांनुसार असाच वाद parbhaniच्या rohilla Pimpri गावातील घटनेस कारणीभूत ठरला. 21 ऑक्टोबरला दिवाळीच्या दिवशी लहान मुलांचा वाद मोठ्या माणसांपर्यंत गेला आणि त्यातून दोन गटात तुफान हाणामारी झाली. या दोन्ही गटातील अनेक जण गंभीर जखमी झाले. परिसरातील वाहनांची तोडफोड देखील करण्यात आली. पण बोरी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच API Sunil Gopinwar व PSI SM Thorave हे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांची पथकं वेळीच पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचं बोललं जात आहे. या घटनेची माहिती parbhaniचे SP Ravindra Singh परदेशी व सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेणीवाल यांना समजल्यानंतर त्यांनी देखील रात्री rohilla Pimpri या गावाला भेट दिली होती.
गावात शांतता प्रस्थापित व्हावी आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्वतः SP परदेशी हे रात्री उशिरापर्यंत म्हणजेच अगदी पहाटे 4 वाजेपर्यंत घटनास्थळी तळ ठोकून होते. 21 ऑक्टोबरच्या रात्रीपासूनच खबरदारीचा उपाय म्हणून चारठाणा, गंगाखेड, सेलू आणि मानवत येथून अतिरिक्त पोलीस फौजफाटा, दंगा नियंत्रण पथक rohilla Pimpri या गावात दाखल झालं होतं. त्या दिवसापासून गावात पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होताच. पण गुरुवारी 6 नोव्हेंबरला या घटनेत गंभीर जखमी झालेल्या मारुती डुकरे यांचा नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेताना मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी आली आणि गावात पुन्हा एकदा पोलिसांचा फौजफाटा वाढवला. गावात दंगा नियंत्रण पथक, SRP पथक तैनात करण्यात आलेत. दुसरीकडे डुकरे कुटुंबीय, नातेवाईक व गावकऱ्यांनी मारुती डुकरे यांचा मृतदेह थेट बोरी पोलीस ठाण्यात आणला. या ठिकाणी सायंकाळी 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. डुकरे कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे 6 प्रमुख मागण्या केल्या होत्या. त्या मागण्या काय आहेत? तर या प्रकरणी आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल व्हावा, त्यात आणखी 4 आरोपींची वाढ करावी, मयताच्या कुटुंबातील मुलाला शासकीय नोकरीत सामावून घ्यावं, या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी, 3 फरार आरोपींना तात्काळ अटक करावी आणि यापूर्वी दाखल गुन्ह्यात तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी डुकरे कुटुंबियांनी केली होती. दरम्यान पोलिसांकडून या सर्व मागण्यांचं लेखी आश्वासन पत्राद्वारे देण्यात आलं. अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेणीवाल यांनी मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन डुकरे कुटुंबाला दिलं आणि त्यानंतरच रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास मारुती डुकरे यांचा मृतदेह rohilla Pimpri गावाकडे अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला. सध्या गावात तणावपूर्वक शांतता असली तरी पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान याच प्रकरणात बोरी पोलीस ठाण्यात वैजनाथ डुकरे यांच्या फिर्यादीनुसार आणखी एक तक्रार दाखल करण्यात आली आहे. डुकरे कुटुंबीय व rohilla Pimpri ग्रामस्थांकडून बोरी पोलीस ठाण्यात विविध मागण्यांसाठी जो ठिय्या मांडला होता त्यावेळी वसीम शेख आयुब शेख नावाचा व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून त्या ठिकाणी संशयितरित्या वावरत होता. तसंच पोलीस अधिकाऱ्यांसमोर पीडित कुटुंबाकडून जेव्हा मागण्या मांडल्या जात होत्या तेव्हा त्या व्यक्तीकडून व्यत्यय आणला जात होता. त्यामुळे त्यावर कारवाई करण्याची मागणी या दुसऱ्या तक्रारीद्वारे करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणाला धार्मिक वळण लागल्याचंही बघायला मिळतंय. किंबहुना धार्मिक द्वेषातूनच ही घटना घडल्याच्या चर्चा रंगल्यात. मयत मारुती डुकरे यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले व 2 मुली असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. आता या प्रकरणात पुढे काय काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.